जय जय रामकृष्ण हरी. सर्व मंडळींना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. सुलभ तुकाराम महाराज गाथा. सुलभ म्हणजे सोपा. तुकाराम महाराज या गाथ्यामध्ये 6व्या क्रमांकाच्या अभंगामध्ये सांगतात, पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देवो, जेथे जेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठलागा. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यासी देवो. तुका म्हणे आणू तुझविन नाही, नभाहुनी पाही वाड आहे. तुकाराम महाराज या अभंगामध्ये म्हणतात, पावलो पावली देवा तुझंच नामाचं स्मरण हो, आणि तुझा आणखी कोणताही भाव आमच्या मनामध्ये येऊ देऊ नको. आणि जेथे जेथे देखे तुझीच पाऊले, जळी स्थळी भरला रीता ठाव कोठे नाही उरला. तुकाराम महाराज म्हणतात, जेथे जेथे आम्ही पाहिलं तेथे तुझेच पाय आम्हाला दिसले पाहिजे, आणि त्रिभुवन हे तुझ्याच नामाने तुझ्या पावलाने व्यापून गेलेले आहे. आणि भेदाभेद मते भ्रमाचे संवाद. तुकाराम महाराज म्हणतात, भेद आणि अभेद माणसाला दोन मन आहे, आणि एक मन हा म्हटलं की दुसरं मन नाही म्हणतं, आणि त्यामध्ये वाद निर्माण होतो. हा म्हणतं किंवा नाही म्हणतं, हा म्हणतं एक नाही म्हणतं, तसा वाद आम्हा नको विठ्ठला, तुझेच पावले आमच्या हृदयामध्ये स्थिर झाली पाहिजे, असा आम्हाला वाद नको. तुका म्हणे आणू तुझविन नाही, आणि नभाहुनी पाही वाड आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, तू आणूपेक्षाही छोटा आहे, म्हणजे मुंगीच्या पायातलं घुंगरूसुद्धा त्याला ऐकू जातं महाराज. आणि कोणाची तहान भूक सर्व भगवंत जाणतो. आणि तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, आणून सुद्धा तू लहान आहे आणि नभाहून सुद्धा तू मोठा आहे, असं तुकाराम महाराज म्हणतात. तरी हे देवा, तुझीच पावले आम्हाला आठवावी आणि तुझ्या पावलाशिवाय दुसरं काहीच नको, आम्हाला भेदाभेद नको. आणि तू आणूहून लहान आहे. म्हणजे ज्या टायमाला हनुमंतराय लंकेमध्ये सीतामातेचा शोध करण्यासाठी गेले होते महाराज, तेव्हा हनुमंतरायाने असं सूक्ष्म रूप धरलं होतं आणि कोण्यासुद्धा धाऱ्यातून आत उतरायचे आणि बाहेर यायचे. तसं अणुहून सुद्धा तुला लहान होता येतं आणि नभावून मोठं होता येतं. ज्या टायमाला हनुमंतरायाकडे युद्ध करण्यासाठी राक्षस आले, इंद्रजीत आला, त्यावेळेस हनुमंतरायाने असं उग्र रूप धारण केलं आणि मस्तक मेघमंडलाला लागलं आणि खाली पृथ्वीवर उभे असं हनुमंतरायाचं विक्राळ रूप पाहिलं. तेव्हा सीतामाईला सुद्धा विश्वास आला की खरोखरच रामप्रभू या रावणाला जिंकतील असा विश्वास निर्माण झाला. श्री विठ्ठल श्री तुकोबाराय.